तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन व्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणशाल का हिचं काय आता ही म्हणजे संध्याकाळ झाली आणि ही काय गोदडी शिवते. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असाल की मी गोदडी शिवायला काढली आहे. आणि एखादं काम जर मी करायला काढलं ना की ते पूर्ण झाल्याशिवाय मला असं म्हणजे चेनच पटत नाही. मग मी ते रात्रंदिवस, रात्र नाही पाहत आणि काहीच नाही, जेव्हा मला टाईम भेटेल तेव्हा मी ते करतच राहते. मग ते कोणताही असो दळण वगैरे काहीही असो काम, मी ते म्हणजे पूर्ण झाल्याशिवाय मला हेच पटत नाही. त्याच्यामुळं मग आहे ना आज श्रेयांचे पप्पा गेले होते कीर्तनाला, तर मग म्हटलं आता आपण करू बा, हे शिवायला काढू, कारण श्रेयांश आणि ते खेळतील म्हटलं. पण हे बघा श्रेयांश कसा गोदडीनं गोळा करत होता, त्याला मज्जा वाटायची आणि त्याला असं वाटायचं मी गोळा केली ना का मम्मीने यावं, त्याच्यामुळं मग त्याला वर चढवून दिलं मी. पण तो वर चढून आहे ना पलंगाजवळ मशीन आहे, तर तो आहे ना काय करायचा त्या मशीनवर चढून बसायचा. त्याच्यामुळं मग मी ना त्याला म्हणजे लक्षात द्यावं लागायचं, कारण कसं ते मशीनवरून डायरेक्ट तिकडं देवाऱ्यावर पडायची भीती होती. आणि इथे ना श्रेयांश ज्याला पाय लावतोय ना ते ना कोणाचं तरी दळण आलं होतं, तर त्यांनी काय केलं म्हणजे मी पलंगावर बसले होते, त्याच्यामुळं त्यांनी दळण तिथंच ठेवलं, तिथंच बोलले आणि तिथूनच निघून गेले. आणि माझ्या लक्षातच नाही की तिथं दळण आहे आणि ते श्रेयांश त्याच्यावर खेळत होता म्हणून. नंतर डोक्यात आलं की श्रेयांश जो आहे तो दळणावर खेळू राहिला. मग तेव्हा ते उचलून मी तिकडे नेलं आणि श्रेयांश त्या खुशीसोबत कशी मस्ती करत होता. खुशी तर मस्त शांत बसली होती, तिला TV लावून दिली होती आणि म्हटलं TV बघ म्हणजे मग तेवढंच एकीनं एकाचा त्रास भरपूर होईल बुवा असं म्हणून मग खुशीला ना TV लावून दिली. म्हटलं तू TV बघत बस आणि श्रेयांशला कशी सांभाळून मी करील. आणि बघा श्रेयांचं कसं खेळायचं काम चालू होतं, त्याला नाही अशा गोष्टी करायला खूप आवडतात. आणि मी TV चालू केली होती आणि एखादी मालिका असते ना जी तुम्हाला खूपच आवडायला लागते एक दोन दिवस बघितल्याच्या नंतर, तसंच मला पण झालेलं आहे. एक साऊथची मालिका आहे, ती हिंदीमध्ये डब केली आहे आणि ती खूप छान मालिका आहे, म्हणजे आवडती मग आम्हाला सगळ्यांना आवडती. त्याच्यामुळं मग मी ना तिकडे TVकडे बघत होते. तुम्ही म्हणशाल की सारखं कॅमेऱ्याकडे बघते, तर असं काही नाही, मी TV बघत होते. तर बघू चला आता बघू किती वाजेपर्यंत शिवते किती नाही.
हाय हाय मैं मर जावा, मर जावा तेरे बिन. अब तो मेरी रातें कटती तारे गिन गिन.
तर इथे ना सकाळी नाश्त्याला केले होते मी भोपळ्याचे धपाटे. तर अगदी सोप्या पद्धतीने जसं आपण बेसन पिठाचे धपाटे करण्यासाठी जसं पीठ करतो ना तसंच करायचं, फक्त याच्यामध्ये भोपळा किसून टाकायचा आणि म्हणजे अगदी झटपट पण होतं आणि कमी भांडे पण म्हणजे कमी भांडे भरतात, म्हणजे कसं आपलंच काम सोपं होऊन जातं. तर त्याच्यानंतर हे अर्ध खरबूज उरलं होतं फ्रीजमध्ये ठेवून ठेवून म्हटलं असंच खराब होऊन जाईल. तर याचा आहे ना आपण शेक भरून बघू कसा वाटतो, म्हणजे कसा लागतो कसं नाही. एक दोन व्हिडिओ पण बघितला होता मी. तर ज्यांना खायला आवडत नसेल त्यांनी असं शेक करून बघा म्हणे. तर म्हटलं मग आपण पण असं शेक करून बघू. तर मग हे जे अर्धा खरबूज होता ना त्याचे पहिले साल काढून घेतले. त्यानंतर ज्या मधल्या बिया होत्या ना, तर एक दोन व्हिडिओमध्ये मी बघितलं तर की ते बिया पण टाकत होत्या, पण म्हटलं आपण नको टाकायला. त्याच्यामुळे मग मी त्याच्यामधल्या बिया काही टाकल्या नाही, फक्त आहे ना जो बाकीचं जे होतं ना तर तेच टाकलं. त्याच्यानंतर मग थोडंसं दूध टाकलं आणि साखर टाकली आणि मिक्सरमधून फिरवून घेतलं. आता त्याच्यामध्ये ना तुम्ही बर्फ पण टाकू शकता, पण आहे ना आधीच माझं नाक म्हणजे मला सर्दी होऊ राहिली, त्याच्यामुळे म्हटलं नको बर्फ टाकायला. फक्त मग याच्यामध्ये दूध साखर टाकून आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे तर टाकला. मी थोडेसे एक दोन काजू बदाम टाकले होते फक्त वरून. त्याच्यानंतर मग मस्तपैकी मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि झाला आपला एकदम सोपा झटपट होणारा असा हा खरबूजचा शेक. ते वाजले आता 11 आणि घरात ते सगळे काम आहे ना आटपून घेतले पटापट मी. आणि श्रेयांशला ना आंघोळ घालून झोपी लावून दिलं होतं. आणि आज म्हटलं आज काही झालं ना, आज ती गोदडी जी आहे ती फायनल केलीच पाहिजे, कारण मला अजून भरपूर दुसरे पण कामं होते. तर मग त्याच्यामुळं म्हटलं आजची आज नाही फायनल करू. आणि श्रेयांश झोपलाय तोपर्यंत. तर बघा किचन वगैरे व्यवस्थित सगळं आटपून घेतलं आणि म्हटलं आज फायनलच करून टाकूया गोधडीचं. तर कशी वाटते आणि कशी नाही नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि कोणाकोणाला आवडतं माझ्यासारखं असं शिवणकाम करायला. तर इथे ना तो पलंग जो आहे ना तो आता मी तिथे तिकडे दरवाजाजवळ शिफ्ट केला, म्हणजे कसं इकडं मोठी जागा म्हणजे स्पेस जास्त भेटतो आणि मोकळं बसता येतं, नाही तर मग तो पलंग आहे ना TV समोर नेऊन ठेवावा लागायचा मला. त्याच्यामुळं म्हटलं मग आता इकडंच ठेवून देऊ थोडे दिवस, जोपर्यंत चांगलं वाटेल तोपर्यंत ठेवेल, नाही तर इथंच. आणि नंतर मग हे जे पलंगावर थोडेफार कपडे वगैरे पडलेले होते, स्वेटर वगैरे, तर ते व्यवस्थित जागेवर ठेवून दिलं आणि बसले शेवटी मग गोदडी शिवायला.
तर त्यानंतर आहे ना मग दुपारचा 12-1 वाजला होता आणि थंड असं खावं असं वाटलं. मग सहज आठवलं की फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे आपण. तर मग काय केलं, वाटीमध्ये घेतलं, त्यानंतर त्याच्यामध्ये कुठले थोडेसे काजू बदाम आणि ते त्याच्यात ॲड केले आणि त्यानंतर मग खाऊन घेतलं. आणि ते खाता खाता जेवणाचा पण टाईम झाला होता. म्हटलं मग आता बसलोच आहे तर जेवण पण करून घेऊ लगेच, म्हणजे मग नंतर बसलं का टेन्शन नाही परत उठायचं. तर हे बघा एवढी शिवलेली आहे आज मी गोधडी, थोडीशी राहिली आहे तर ती पण शिवून घेईल मस्तपैकी. इडं आहे ना हलवून घेतलं कारण खूपच थंड होतं आणि आधीच माझ्या नाकाला पाणी येतं आहे, त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं यांनी घाबरतच खाल्लं पाहिजे. त्याच्यामुळं मग आणि खूप छान लागत होतं, म्हणजे जितकं खरबूज इतकं मला आवडलं नव्हतं, पण हा शेक ना खूप छान लागला होता मला. म्हटलं आता इथून पुढं जर आणलं तर शेकच करून प्यायचा असं खाण्यापेक्षा. आणि साखर टाकली होती त्याच्यामुळं आज काय मुलांना दिला नाही मी. तर त्याच्यानंतर मस्तपैकी ना भोपळ्याचे धपाटे आणि खोबऱ्याची चटणी केलेली होती, त्याचं जेवण केलं. आणि चला आता घेते पटापटा गोधडी शिवून, आता गोधडी झाल्यावर भेटते. तर आता फायनली आपली गोधडी जी आहे ती आज तयार झालेली आहे. आणि ही बघा इतकी मोठी आहे, तर माझ्या उंचीपेक्षाही मोठी, मला अक्षरशः घडी पण घालता येत नव्हती. आणि कशी दिसते किंवा कशी वाटली तुम्हाला माझं शिवणकाम, हात शिलाईचं शिवणकाम कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि खरंच मला का बरं काय काय माहिती एवढं का बरं आवडते गोधड्या शिवायला असं काय काय माहिती, पण खरंच मला खूप आवडतं. आणि हे बघा हे सासूबाईंनी दिलेलं लुगडं लावलं होतं मागून आणि पुढून आहे ना साडी लावली होती. तर खूप जड पण आहे, म्हणजे खूप जड पण नाही आणि लय हलकी पण नाही अशी झालेली आहे. तर आता आहे ना घडे घालून ठेवून देते. आणि हे बघा हे दोन जे कार्टून तुम्हाला डोके दिसते ना, तर हे तुम्हाला काय कारनामा करताय ते दाखवते मी. तर काट्या चमच्याने दूध पिऊ राहिला, तर दाखवते चला तुम्हाला मी. आता याची पहिले ना अगोदर घडी घालून ठेवते आणि तुम्हाला ना जवळून दाखवते.
Don't forget to subscribe.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.